नमस्कार, संकल्प मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मी मुख्य संपादक राजेश पुजाले. आपण आलो डोकी येथील तेरणा धरणावर, ज्या ठिकाणी रात्री प्रचंड पावसामुळे तुडुंब भरून वाहत आहे. बघा, तेरणा धरणातील मोठे प्रमाणात कसे वाहत आहे. सर्व दरवाजे उघडले आहेत. रात्री 8 तास पाऊस झाल्यानंतर ही धरण असे वाहत आहे. रात्री 6 वाजल्यापासून रातभर पाऊस असल्यामुळे डोकी येथील तेरणा धरणाचे प्रचंड वेग तुडुंब वाहत आहे भरून. रस्ते नाले सर्व भरून तुडुंब झाले आहे. काही ठिकाणी तर रस्त्यावरून जायला वाहन सुद्धा जात नाहीत, इतका पाऊस झाला आहे. चॅनलला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Sankalp Marathi. धन्यवाद.